अगो बाय, म्हणजे काय घेऊन चाललाय हा एवढा भला मोठा अक्का?
शिशु मंदिर KHOPOLI.
अरे सगळेच कसे KHOPOLI पोलीस अँड ऑल. तुम्ही बोलत असाल काय भाऊ आता चालता सोमवारी आणि लगेच चाललाय 4 दिवसांनी. अरे मी चिवडा घेण्यासाठी आलतो फक्त इंडियामध्ये. त्यांचा ड्युटी फ्री आहे कुवेतचा. हॅलो एव्हरीवन, नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये. आता वाजलेत 11:45. एकदम खूप लेट उठलोय, 10 वाजता उठलोय. ते सूर्यफूल नाही काय ब्रह्मकमळ आलं होतं तर लेट उठलोय आणि आता चाललोय जरा आपली वारी आहे, पेनची वारी. पेनला चाललोय. तर पेनला जरा काही आपल्याला घ्यायचं आहे चिवडा. सो आपण चाललोय पेनमध्ये आणि जरा आता त्यांना भेटू, ताईला भेटू. विषय लेट उठलोय कारण ते ब्रह्मकमळ आलं ना काल, तर 1:30 वाजे 1 वाजेपर्यंत आम्ही बाहेरच होतो. सो ब्रह्मकमळ बघितलं मस्त, आज बघितलं तर आज सगळं कोमलचे असे मस्त. तर आता एकटाच चाललोय, कोण ना माझ्यासोबत. बहिणीला विचारलं येते का, नाही बोलते. दुसऱ्या खुशीला विचारला नाही येते, नाही बोलतात. आता एकटाच निघालोय, आता पेनला जाऊ मस्तपैकी आणि मज्जा करू. जाताना काय काय आहे मध्ये बघू आपण. तर चला. सो फ्रेंड्स, लागलोय मी आता आमच्या KHOPOLI पेन हायवेला आणि तिथून जाणार मी मस्तपैकी आत्याकडे. पेटपूजा करायचा कार्यक्रम मी आत्याकडेच केला माझ्या. तर जाऊ आणि आपली जरा थोडी शॉपिंग आहे, थोडी शॉपिंग करू. आणि आजचा प्रवास खूप लॉंग असणार आहे, कारण आज मी चाललोय पुन्हा जॉर्डनमध्ये. मला आला एक कॉल आणि या कॉलामुळे मला जावं लागणार आहे जॉर्डनला पुन्हा एकदा. मला येऊन 4च दिवस झाले, आज चौथा दिवस होता माझा. तर चौथ्या दिवशी चाललोय मी. उद्या माझी Flight आहे, जे आज रात्री 3 वाजताची, 3 वाजताची Flight जाणार मी मस्तपैकी जॉर्डनला. चला जाऊया. पण आलो आता वावशीला आणि वावशीला आलो इथं वडापाव आहे, कडूचा वडापाव. पण मला आता काही इच्छा नाही, कारण आता वाजलेत 1, नाही तर मी थांबलो असतो वडापाव खायला वावशीमध्ये. सो आणि इथे आपला एक चिवडा पण आहे, हा जेम्सचे चिवडा मी इथून नेतो नेहमी जॉर्डनला जर जाताना इथून मी चिवडा नेतो. आणि चिवडा नाही नेला तर शेव नेतोच ती माझ्या चिवड्यात टाकायला. म्हणजे मी आता चाललो आहे ॲक्च्युली त्याच कामासाठी. चिवडा भेटतो आपल्याला, म्हणजे पोहे भेटतात, तर भाजके भाजके पोहे आणायला चाललो आहे पेनमध्ये. वारा सुरू होतात आता, आषाढी वारी पालखी. हे बघा, आता ह्या टायमाला सगळे वाऱ्या सुरू होतील जायला. आमच्या या रस्त्याने पण खूप जातात या रोडने पेन KHOPOLI. अगो बाय, म्हणजे काय घेऊन चाललाय हा एवढा भला मोठा अक्का रस्त्याचा रस्ता अडवलाय बघा. याच्या बहिणी त्याच्या काय विषय हा आईच्या गावात. जरा पाणी मारू दे, दिसत नाही. हा बघा, भला मोठा ते हतियार. बाबू बाबू काय घेऊन चाललाय शेठ, शेठ बाबा शेठ, कळणार नसतो तुझा बाबा. हे बघा, चाललेत, पालखी सुरू झालेली आहे आषाढी. तर आता पोचू आपण थोडेच वेळात पेणमध्ये. आणि आता आले सापोलीला. बघा सापोली. फ्रेंड्स आलो मी. बाबा रस्ता कुठून आहे? इथूनच आहे वाटतं. आलो मी पेणमध्ये आणि आधी जाऊ आपण आपल्या आत्याकडे, कारण तिचा कॉल आलाय की आधी तिकडे म्हणून. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता आलो मी करण सोबत जरा मार्केटमध्ये. आयला जोरातच पाऊस आलाय. हा कुठला झाला?
हा हा कुंभार कुंभार आलीतला त्याला.
हा कुंभार आली जाणार आहे. हा आलो आता वॉशला, थोडं शॉपिंग करू. तिकडून न्यायला चिप्स अँड ऑल. आणि आता आलोय रुद्रगड. आमचा रुद्र हा बघा अभ्यास करतोय. हे रुद्र, कुठल्या स्कूलला आहेस तू?
KHOPOLI.
नाव सांग स्कूलचं.
शिशु मंदिर KHOPOLI.
अरे सगळेच कसे KHOPOLI ला जाता रे तुम्ही शिशु मंदिरला? तो आमचा नची पण जातो. नची भेटतो की नचिकेत भेटतो का?
कितीला येतो?
तो आता पहिलीला गेला. पहिलीला तो दुसरीला आहे ना?
म्हणाव्या.
मग त्याला भेटायचं, त्याला जा आणि पहिलीचे कुठं बसतो तिथं जा, नचिकेत कुठे विचारा घे. सो फ्रेंड्स, ये देखो चिवडा केलाय माझ्या मम्मीनी, माझ्या नानीनी, माझ्या दीदीनी. तर चिवडा घेऊन जाणार अख्खा मी. हा 1 2 3 मस्त. सो फ्रेंड्स, आता वाजले 9:30 आणि आता परत आपल्याला जायचे जॉर्डनला. तर बॅग बिग भरले आणि इथं आमचे फॅमिली मेंबर आहे बघा, सगळे फॅमिली मेंबर बसलेत मला घालवायला. आणि आपली गाडी तिथं तयार होते गाडी. ते बघा, ही आपली गाडी आपला भाऊ सोडायला तिथं बसलेत मस्त की झोका घेत आहेत. आणि आमचे मेंबर मला सोडवायला. आणि आमचा आईचा ब्रह्मकमळ काय आज आला नाही, वाट बघते ब्रह्मकमळ यायची. त्या दिवशी येऊन गेले 4. आता जाऊ आता आपण. चला गणपती बाप्पा मोरया. सो फ्रेंड्स, आता जरा टाकतोय आम्ही CNG पाण्याची बॉटल. मला दे, मला दे, मला देऊन ठेव. हा दे. जर जा मला सोडायला आमचा इट्टू, सॉरी रितेश आणि आमचा प्रसाद दादा. जाऊ आता मी एक्सप्रेसला लागू मस्त पोलीस अँड ऑल. काय विषय झालाय. सो फ्रेंड्स, आलोय मी आता पुन्हा Airport ला. हा बघा Airport. आता तुम्ही बोलत असाल काय भाऊ आता चालता सोमवारी आणि लगेच चाललाय 4 दिवसांनी. भाई आपलं काम असंच आहे. हे आपले बॅग बिग सगळं भरून आहे आणि माझे जे मेंबर आहेत ते सगळे गेलेत आतमध्ये. आणि आपला मागचा Airport, आता जाऊ आतमध्ये. ते चेक इन करतात, मे बी बोर्डिंग पास घेतात. मी जरा लेट आलोय ॲक्च्युली, बरोबर आहे माझा टायमिंग 12चा.
सो असा आपला असतो प्रवास. 4 दिवसच झाले आणि 4 दिवसांनी परत चाललोय. तर जाऊ मस्तपैकी आपण आतमध्ये आणि करू चेक इन आणि आतमधला व्ह्यू तुम्हाला सीन दाखवतो. आणि एंडिंग मी इथेच करणार आहे मुंबई airport ला, कारण एडिटिंग करायची आहे मला. सो बघतो, चला. बोर्डिंग पास घेतोय आणि Flight चं नाव काय बघा, जलजिरा, जलजिरा. सो फ्रेंड्स, आलो आता आतमध्ये आणि हे बघा परफ्यूम स्टोअर अँड ऑल आणि इथे कोकार्ट अँड ऑल. खूप नवीन नवीन असे शॉप्स आहेत इथे, म्हणजे जरा एक्सपेन्सिव्ह जातात. ड्युटी फ्री बोललेत पण same high quality high brand. हे बघा boss and all, CK, Versace, Osprey duty free, अडाणीच आहे सगळं भाई. सो फ्रेंड्स, आलो आता गेटवरती आता आणि गेटवर काही गर्दी तर नाही आहे काही, तरी आता जाऊ मस्तपैकी गेटवरती. आणि मी आता विचार केला आहे की आउटरो कुवेतचा Airport दाखवल्यावरच करतो. आणि मस्त आहे कुवेतचा Airport. मी लास्ट टाईम मी दोनदा गेलो कुवेतला आणि आता तिसऱ्यांदा चाललो आहे कुवेत Airport बघायला. तर दाखवतो तुम्हाला पण. मी दाखवलं का माहीत नाही कुवेत Airport, पण दाखवतो तरी. आणि विषय असा आहे, तुम्ही विचार करत असाल अरे आता 4 दिवस झालेत कसा आला आहे. अरे मी चिवडा घेण्यासाठी आलतो फक्त इंडियामध्ये. चिवडा घेतला इंडियामधून आणि आता चला चाललो परत <laughs> 25 दिवसासाठी. चिवडा जो पेठमध्ये आज घेतला तो बनवला मम्मीने, पोहे तो चिवडा बनवला. आता चाललोय घेऊन इंडियामध्ये, संपला होता ना जॉर्डनमधला, तर त्यासाठी आलतो मी इंडियात. <laughs> जाऊ आता गेटवरती मस्तपैकी आणि Flight मध्ये बसू. सो फ्रेंड्स, आता चालू झालं एंट्री, इथे एंट्री होते आमची, तर जाऊ आता. हे बघा आजची Flight. सो फ्रेंड्स, हा आपला Flight, आजची Flight कलर मस्त वाटतोय, ब्लॅकवर कोणता कलर काय माहीत नाही.
عملا مخالفا للقانون.
सो फ्रेंड्स, बसलो आता Flight मध्ये आणि एक नोटीस केलं मी, माझा टी शर्टचा जो कलर आहे आणि इथे सिटिंगचा जो cover आहे मॅच होतोय बघा, एक number matching flight book केले मी.
Including the lavatories. Tampering with, disabling, or destroying the lavatory smoke detectors is prohibited by international law.
Always last time पण मला corner seat भेटली होती, आता पुन्हा window Seat.
Gather Card Lane and Saturday. On behalf of all of us, it's my pleasure to welcome you all on board this Jazeera operated service J9402 bound to Kuwait International Airport.
window सीटवर कोण नाही आपल्या, आपण एकटाच आहे. तर आता करू change
We are all ready, just waiting for the last minute packages to be loaded onto the aircraft.
change. आता बसू मस्त की window नाद.
As soon as
Many hours later.
So friends, पोचलो कुवेतमध्ये आणि इथे वाजले 4:15. सो फायनली फ्रेंड्स, पोचलो आपण कुवेतला. सो फ्रेंड्स, आलोय मी कुवैतमध्ये सो फिरतोय जरा ड्युटी फ्रीमध्ये, काय विषय आहे आणि काही एवढं काही मोठं नाही, कारण मी जजीरा एअरवेजने आलो आहे. सो ते डिफरंट साईड पडते आणि कुवैत एअरवेजची दुसरी साईड पडते. सो बस जास्त काही मोठं नाही आहे. मित्रांनो, हा यांचा ड्युटी फ्री आहे कुवैतचा, म्हणजे जजीरा एअरवेज आणि हा पोर्टकोट. सो फ्रेंड्स, एवढंच कुवैतला आलो आहे आता. सो आता इथून आम्हाला जॉर्डनला जाईल. Flight आहे आपली 9:10ची, म्हणजे अजून 2 तास मला वेटिंगला आहे. तोपर्यंत एडिट करतो ही व्हिडिओ आणि अपलोड करतो तुमच्यासाठी लगेच. सो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. चलो tata, bye bye. So friend, त्याला चाललो मी पुन्हा जॉर्डनला. आपली सुट्टी संपली परत एकदा. 4 दिवसाची सुट्टी घेऊन आलतो आणि माझ्या मागे बघता Airport, ही बॅग आपली. तर पुन्हा भेटतो 22-25 दिवसांनी तुम्हाला. चलो bye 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 India, bye bye.